ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
जुनी पेन्शन योजना लागू करण्याच्या मागणीसाठी KDMTच्या कर्मचाऱ्यांनी आज कल्याण डोंबिवली महानगरपालिका मुख्यालयाबाहेर एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात आलंय. तेवीस मे एकोणीसशे नव्याण्णव रोजी कल्याण डोंबिवली महानगरपालिका परिवहन उपक्रमाला सुरुवात झाली. गेली पंचवीस वर्ष ना नफा ना तोटा या तत्वावर महापालिकेचा हा उपक्रम चालत आलाय. परिवहन उपक्रमाला महाराष्ट्र शासनाची भविष्य निर्वाह निधी निवृत्त वेतन एकोणीसशे ब्याऐंशी जुनी पेन्शन योजना लावणे अभिप्रेत होतं, परंतु तत्कालीन परिवहन व्यवस्थापक यांनी केंद्र शासनाची अंशदायी भविष्य निर्वाह निधी योजना कोणत्याही समितीचा ठराव न घेता आपल्या मनमानी कारभाराने परिवहन कर्मचाऱ्यांना बेकायदेशीररित्या लावली आहे. परिवहन कर्मचारी हे एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार पाच या कालावधीत भरती झाले. जुनी पेन्शन संदर्भात महापालिका कामगार कर्मचारी संघटनेने वारंवार प्रशासनाशी पत्रव्यवहार केला, परंतु न्याय न मिळाल्यामुळे युनियनने मुंबई हायकोर्ट येथे केस दाखल केली. उच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयाप्रमाणे निवृत्ती वेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशी जुनी पेन्शन योजना लागू करण्याचे आदेश दिले, परंतु याची अंमलबजावणी महापालिका प्रशासनाने न केल्यामुळे पुन्हा युनियनने कोर्टात कॉन्टेम्प्ट पिटिशन दाखल केली व त्याचा निकाल जजमेंट आदेश देण्यात आला. तत्कालीन आयुक्तांनी जुनी पेन्शन योजना लावण्यासंदर्भात महाराष्ट्र शासनाकडे धोरणात्मक निर्णय घेण्यासाठी प्रस्ताव पाठवला होता. या संदर्भात महाराष्ट्र शासनाने परिवहन कर्मचाऱ्यांना महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशी नुसार जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबत आपल्या स्तरावर धोरणात्मक निर्णय घेण्यास सांगितलंय. परिवहन उपक्रमाचे अधिकारी कर्मचारी वर्गाची भरती प्रक्रिया कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने राबवल्यामुळे तसेच परिवहन उपक्रमाची पालक संस्था असलेल्या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या आस्थापनेवर असलेल्या पाचशे वीस कर्मचारी अधिकारी तसेच चव्वेचाळीस सेवानिवृत्त कर्मचारी व चोपन्न मयत कर्मचारी या सर्वांचं दायित्व महापालिकेकडे आहे. या सर्व बाबी लक्षात घेता परिवहन कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लावण्यासंदर्भात महापालिका प्रशासनाकडून विलंब होत असल्यामुळे महानगरपालिका कामगार कर्मचारी संघटनेच्या वतीने परिवहन कर्मचारी अधिकारी यांना जुनी पेन्शन संदर्भात न्याय मिळवून देण्यासाठी एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात आलंय.
फक्त इतकीच मागणी आहे की परिवहनचे जे कर्मचारी आहेत त्यांना निवृत्तीवेतन लागू व्हावं. जी जुनी पेन्शन योजना होती त्या पद्धतीने निवृत्तीवेतन त्यांना लागू व्हावे अशी आमची मागणी आहे.
अ, दोन दिवसांपूर्वीच परिवहन कर्मचारी संघटनेने पालिका आयुक्तांची भेट घेतली होती. रवी पाटील यांनी भेट घेतली होती. त्यावेळेला त्यांना पेन्शन योजना लागू करण्याचं आश्वासन दिलं होतं. पुन्हा तुम्ही उपोषण करताय.
आम्ही सुरुवातीलाच त्यांना निवेदन दिलं होतं आणि हे पेन्शनसाठी आम्ही जो लढा दिलेला आहे, पूर्वी आम्ही हायकोर्टामध्ये पिटिशन टाकलं होतं, त्या त्याच्यामध्ये आमच्या बाजूने निकाल लागला होता. तो निकाल महापालिका आयुक्तांकडे दिला, परंतु त्यांनी जवळजवळ वर्षभर टाळाटाळ केली, म्हणून आम्ही पुन्हा कंटेम्प्ट ऑफ कोर्ट केला. त्याच्यानंतर पुन्हा आमच्या बाजूने निकाल लागला. तसं असतानासुद्धा न केल्यामुळे आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. त्यांनीसुद्धा दोन हजार चोवीसला जी आर काढला की तुम्ही तुमच्या स्तरावरती हा निर्णय घ्या. माननीय मुख्यमंत्री अतिशय संवेदनशील आहे, त्यांनी आयुक्तांना सांगूनसुद्धा अजून त्यांनी कोणतीही कारवाई न केल्यामुळे आज आम्ही हा लाक्षणिक उपोषण करतो आहे. आणि जर याच्यानंतरही जर महापालिकेने अशीच चालढकलपणा केला तर आम्हाला मग आमरण उपोषणशिवाय दुसरा पर्याय नाही. कारण तुम्ही बघत असाल बरेच असे कर्मचारी आहेत, त्यांना अडीच हजार पेन्शन आहे, त्यांचे मृत्युमुखी पडलेले आहेत, त्यांचं घर अडीच हजारात चालणार कसा? म्हणून आमची मागणी आहे की लवकरात लवकर त्यांनी ही नवी जुनी पेन्शन योजना लागू करावी.
मुख्यमंत्र्यांनी पण आदेश दिले, न्यायालयाने आदेश दिले, तरी आयुक्तांचं काय म्हणणं आहे? कशामुळे त्यांनी हा प्रस्ताव एवढे दिवस रोखून?
प्रशासन जे प्र प्रशासक आहेत ते अतिशय चालढकल करतात, ज जणू काय त्यांना त्यांच्या खिशातले पैसे द्यायचे आहेत. आमच्या मेहनतीचे जे पैसे आहेत तेच आम्ही मागतो आहोत, तरीसुद्धा प्रशासन त्याकडे लक्ष देत नाही.
यावेळी महानगरपालिका कर्म कामगार कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष महेश पाटील, कार्याध्यक्ष अनिल पंडित, युनिट अध्यक्ष गोरखनाथ गोसावी, कार्याध्यक्ष गजानन नाईक, कृष्णा टकले, भारत अहिरे, मुख्य कार्यकारिणी सदस्य रघुनाथ कांदे, जगदीश भरसट, संजय पांडे, विजय सावंत, नारायण म्हस्के, मंगेश साळवी आदी पदाधिकारी आणि कर्मचारी उपोषणात सहभागी झाले होते. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.